नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण तणावमुक्त कसे राहायचे हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. प्रत्येकाला तणावापासून मुक्त व्हायचे असते. पण तुम्हाला माहीत आहे का ताण म्हणजे काय? काम खूप आहे आणि वेळ किंवा ऊर्जा खूप कमी आहे. जेव्हा आपल्याकडे खूप काम असते आणि पुरेसा वेळ आणि शक्ती नसते तेव्हा आपण तणावग्रस्त होतो. एकतर तुम्ही तुमच्या कामाचा ताण कमी करा, जे आजकाल शक्य वाटत नाही, किंवा तुम्ही तुमचा वेळ वाढवा, हे देखील शक्य नाही. म्हणून आपल्याकडे फक्त आपली ऊर्जा पातळी वाढवणे उरले आहे. ऊर्जा वाढवण्यासाठी 4 सोपे तंत्र आहेत, ते पाहू. योग्य प्रमाणात अन्न. खूप जास्तही नाही, खूप कमीही नाही. पुरेशा कार्बोहायड्रेट्स आणि प्रथिने असलेला संतुलित आहार. 2. योग्य प्रमाणात झोप. 6 ते 8 तासांची झोप, जास्त नाही, कमीही नाही. 3. काही खोल श्वास घेण्याचे व्यायाम शिका, ते तुमची ऊर्जा वाढवतात. 4. ध्यानस्थ मनाचे काही क्षण, काही मिनिटांची खोल विश्रांती. जाणीवेसह खोल विश्रांती यालाच मी ध्यान म्हणेन. काही मिनिटे ध्यान केल्याने सर्व प्रकारच्या तणावापासून मुक्तता मिळू शकते. जर तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी 15 ते 20 मिनिटे ध्यान केले तर ते खूप चांगले आहे. यामुळे सगळं व्यवस्थित चालू राहील. ताण सुरू होण्यापूर्वीच थांबवा. युद्धभूमीत धनुर्विद्या शिकता येत नाही अशी एक म्हण आहे. त्या परिस्थितीत येण्यापूर्वी तुम्हाला धनुर्विद्या शिकावी लागेल. म्हणून जेव्हा तुम्ही तणावात असता तेव्हा तुम्ही काहीही करू शकत नाही. तुम्हाला त्या टप्प्यावर अजिबात पोहोचू नये म्हणून आधीच काहीतरी करावं लागेल. ताण घेऊ नका. स्टेजवर तुम्ही कोणतेही नवीन गाणे शिकू शकत नाही जर मी त्यावर विश्वास ठेवत नाही ही एक म्हण आहे. खरोखर काहीही अशक्य नाही. मी म्हणेन की तुमची वागण्याची पद्धत बदला, तुमच्या खाण्याच्या सवयी बदला, जीवनातील गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला, तुमचे संवाद कौशल्य बदला, टीका सहन करण्याची आणि टीका स्वीकारण्याची तुमची क्षमता बदला. साधारणपणे जीवनाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन खूप फरक करतो. वैश्विक आत्म्याशी तुमचे नाते जितके जास्त असेल तितकेच तुम्ही वैश्विक आत्म्याशी जोडले जाल. तुमची कृती करण्याची क्षमताही तितकीच जास्त असेल.
लक्ष द्या. तुम्हाला माहिती आहेच की आजचे शास्त्रज्ञ म्हणतात की जर आपण 8 आठवडे म्हणजे 2 महिने दिवसातून दोनदा 20 मिनिटे ध्यान केले तर आपल्या मेंदूतील राखाडी पदार्थ वाढतो आणि मेंदूची रचना बदलते. आपल्याला माहीत आहे की ध्यान आपल्यावर परिणाम करते, परंतु जेव्हा आपण शास्त्रज्ञांकडून देखील ऐकतो तेव्हा ते जगभरातील अनेक लोकांसोबतच्या आपल्या अनेक वर्षांच्या प्राचीन अनुभवाची पुष्टी करते. म्हणून ध्यान करणे महत्त्वाचे आहे. आज दर 2 सेकंदाला आपण या ग्रहावर ताणतणावामुळे 7 जीव गमावत आहोत. ताणतणावामुळे दर 2 सेकंदाला 7 लोकांचा मृत्यू होत आहे, जे टाळता येऊ शकते. म्हणून ध्यान कमी करण्याचा उपाय म्हणजे सखोल ध्यान. खोल ध्यान धारणेद्वारे आपण तणावातून मुक्तता मिळवू शकतो. आपण लोकांच्या चेहऱ्यावर हास्य परत आणू शकतो. ताण आणि शिक्षण. ताण आक्रमकता आणि हिंसाचार निर्माण करतो किंवा नैराश्य किंवा आत्महत्येच्या प्रवृत्तींना कारणीभूत ठरतो आणि हे सर्व कारण म्हणजे आपल्याला आपल्या मनाला कसे हाताळायचे हे कोणीही शिकवले नाही. शिक्षण म्हणजे फक्त माहिती गोळा करणे नाही, तर तुम्ही कोण आहात, तुम्ही काय सक्षम आहात हे जाणून घेणे आहे. शिक्षण म्हणजे आपल्या अस्तित्वाच्या 7 वेगवेगळ्या स्तरांबद्दल शिकणे, म्हणजेच शरीर, श्वास, मन, बुद्धी, चेतना, अहंकार आणि स्वतः. आपल्याला अस्तित्वाच्या या थरांबद्दल पूर्णपणे माहिती नाही, म्हणून जेव्हा आपल्या आत राग किंवा क्रोध निर्माण होतो तेव्हा त्याला कसे हाताळायचे हे आपल्याला माहीत नसते. मी म्हटल्याप्रमाणे घरी किंवा शाळेत कोणीही आपल्याला आपले मन आणि भावना कशा हाताळायच्या हे शिकवत नाही, म्हणून ते नैराश्य किंवा आक्रमकतेत रूपांतरित होते. अभ्यासातून असे दिसून आले आहे की शाळेतील शिक्षकांपैकी मोठ्या प्रमाणात लोक नैराश्याने ग्रस्त आहेत. जेव्हा शिक्षक स्वतः नैराश्यात असतात तेव्हा ते विद्यार्थ्यांना काय सांगतील? ते फक्त नैराश्य हस्तांतरित करतात. आनंदी व्यक्ती इतरांना आनंद देईल, निराश व्यक्ती फक्त नैराश्य पसरवते. म्हणून आपण आपल्या मुलांना अहिंसा शिकवली पाहिजे, म्हणजेच अहिंसक संवाद कसा साधावा आणि त्यांचा दृष्टिकोन कसा व्यापक करायचा आणि धीर कसा दाखवायचा.
माझ्यात शांती तर पृथ्वीवर शांती. आजच्या जगात काय चालले आहे? जेव्हा लोक तणावात असतात तेव्हा ते स्वतःला किंवा इतरांना दुखवतात. फक्त लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही इतके तणावात असता तेव्हा तुम्हाला लोकांवर राग येतो आणि त्यामुळे इतरांना त्रास होतो का? हा आपला अनुभव नाही का? जेव्हा आपण सामान्य नसतो, आपल्या होशात नसतो, तेव्हा आपण अशा गोष्टी करतो ज्यामुळे आपल्या प्रियजनांना त्रास होतो. म्हणून ताणतणावात आपण स्वतःला आणि इतरांनाही दुखावत असतो आणि हे जगभर घडत आहे. म्हणून समाजात अधिक आनंद आणणे ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. तुम्हाला असं वाटत नाही का, जीवनाचा उद्देश काय आहे? जर आपण आपल्या भोवती फक्त दुःख निर्माण करत असू तर आपण का जगत आहोत? बरोबर? आपल्या जीवनाचा उद्देश आनंद पसरवणे आहे. आनंदाची लाट पसरवा. आता आपण पाहू आनंदाचे रहस्य. तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी करता त्या का करता? अधिकाधिक आनंद मिळवणे आणि आनंद तेव्हाच मिळू शकतो जेव्हा आपण तणावमुक्त असू आणि जगाकडे व्यापक दृष्टिकोनातून पाहण्याइतके बुद्धिमान असू. जीवनात ताण टाळण्यासाठी किंवा ताण निर्माण झाल्यास त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला ज्ञानाची आवश्यकता आहे. ताणतणाव टाळण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल? आधीच निर्माण झालेल्या ताणापासून मुक्त होण्यासाठी आपल्याला शहाणपण, व्यापक दृष्टिकोन आणि तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. श्वास घेण्याच्या सर्व पद्धती, ध्यान आपल्याला तणाव कमी करण्यास आणि येणाऱ्या ताणातून बाहेर पडण्यास ज्ञानाची जागा निर्माण करण्यास मदत करू शकते. जेव्हा लोकांमध्ये विश्वास असतो तेव्हा संबंध निर्माण होतो. जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा संवाद आणि संपर्क तुटतो, ज्यामुळे संकटे येतात. म्हणून कुटुंबात असो, नातेसंबंधात असो, व्यवसायात असो किंवा राष्ट्रांमधील असो, तीन गोष्टींची आवश्यकता असते: संवाद, संवाद आणि संवाद. हृदयापासून हृदयापर्यंतचा संवाद, आत्म्यापासून आत्म्यापर्यंतचा संवाद आणि मेंदूपासून मेंदूपर्यंतचा संवाद. हे संवादाचे तीन स्तर आहेत. ध्यान म्हणजे आत्म्याशी आत्म्याचा संवाद. तुमचा दृष्टिकोन बदला, तुमचे जीवन बदला. जागे होण्याची, पाहण्याची वेळ आली आहे. आपण येथे कायमचे राहणार नाही. आपण पुढचे 10, 20, 30, 40 वर्षे जगू, कदाचित 10 वर्षे, 20 वर्षे. आपण जिवंत असताना आपण अधिक हसू शकत नाही का? आणि इतरांनाही अधिक हसवण्यासाठी काहीतरी करू शकत नाही का? ही जगण्याची कला आहे. जगण्याची कला म्हणजे तुमच्या आत असलेल्या विश्वाच्या उच्च ऊर्जेशी जोडले जाणे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.